दादा केतकरांनी स्वामींचा मठ उभारला. गाभाऱ्यामध्ये सुंदर असं दर्शन आहे स्वामींचं. आता आपण आलो आहे स्वामींच्या शयन कक्षेमध्ये. पादुका ठेवल्या आहेत स्वामींच्या. फोटो सुद्धा खूप सुंदर आहे स्वामींचा. स्वामींच्या महाप्रसादाला सुरुवात झालेली इकडे. श्री स्वामी समर्थ मंडळी, मागे तुम्हाला बोर्ड बघून समजत असेल, आता आपण आलो आहोत पळसदरी स्टेशनवरती आणि या स्टेशनवरून आपण जाणार आहोत श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी पळसदरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर इथे येण्यासाठी तीन पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत. एक म्हणजे स्वतःची गाडी करा आणि खाजगी वाहनाने तुम्ही डायरेक्ट मठापर्यंत जाऊ शकता. दुसरं म्हणजे कर्जत स्टेशनला उतरा आणि कर्जत स्टेशनवरनं चाळीस रुपये शेअर रिक्षा करून तुम्ही डायरेक्ट मठापर्यंत जाऊ शकता. किंवा तिसरा पर्याय, मध्य रेल्वेवरती खोपोली ट्रेन पकडा आणि कर्जतच्या पुढील स्टेशन म्हणजेच पळसदरी इथे येऊन तुम्ही चालत चालत पंधरा मिनिटांमध्ये स्वामींच्या मठामध्ये पोहोचू शकता. चला तर मग आपण आता आपला चालत प्रवास सुरू करूया. ही पळसदरी स्टेशनला जाणारी ट्रेन आहे आणि या बाजूला तुम्ही बघू शकता पळसदरी धरण आहे. पळसदरी या गावाचं नाव आहे आणि या गावाचं नाव पालस म्हणजे खूप सारी वृक्ष आणि दरी म्हणजे जी दोन डोंगरांच्या मध्ये दरी असते, तसं दरीचीच जागा पकडून त्यांनी इकडे धरण बनवलेलं आहे. त्यामुळे या गावाला पळसदरी असं नाव पडलेलं आहे असं एक म्हटलं जातं. इकडे जी वृक्ष आहेत ही वृक्ष ती पळ पळसाची वृक्ष आहेत आणि या दरीमध्ये ही उगवलेली आहेत, त्याच्यामुळेच ही पळसदरी या नावाने सुद्धा हे गाव ओळखलं जातं. अशी दोन या कथा आम्हाला सांगितल्या तिकडच्या ग्रामस्थांनी आता जाता जाता. हे मारते, हे बापरे, हे घाबरते. हे गावचा हा सगळा अनुभव घ्यायचा असेल ना तर या पळसदरी मठामध्ये नक्की या. तुम्हाला हे असं सगळं खूप छान बघायला मिळेल. निसर्ग पण खूप छान आहे आणि अशी गुरंढोरं पण छान आहे. एकदम गावचा फील आहे, एकदम खूप फ्रेश वाटतं इकडे आल्यानंतर. थोडं गरम होत आहे पण आता हात लावायची हिंमत होत नाही. बोलो सगळे डायरेक्ट ग्रुपने येतील अंगावर, तेवढी ताकद नाही राहिली आता माझ्याकडे. हा रस्ता तुम्ही बघू शकता थोडा चढ आहे पुढे, त्यामुळे ट्रेकिंगचा सुद्धा आनंद घेता येणार आहे. आम्हाला वाटलेलं की आता पाऊस असेल पण पाऊस नाहीये. आज नेमकं खूप ऊन पडलेलं आहे आणि या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये तुम्हाला माझी कंडिशन दिसत असेलच काय झाली आहे ते. तर आपण थोडं पुढे जाऊया. स्टेशनवरून अवघे पाच मिनिटं चालत आल्यानंतरच आपल्याला मठाकडे जाण्याचा मार्ग असा इकडे एक बोर्ड दिसतो. आता या बोर्डवर जो मार्ग दाखवलाय तोच फॉलो करून आपण आता मठाच्या दिशेने जाऊया. जी विहीर लागते रस्त्यात जाताना, मगाशी मी तुम्हाला बोललेलो ती हीच विहीर आहे. मठ इथनं आता जवळच आलेला आहे, खूप कमी अंतर राहिलेलं आहे. फायनली आपण स्वामी समर्थांच्या मठाजवळ आलेलो आहोत आणि आता आपण घेणार आहोत कमळ. हे कमळ आपण स्वामींना अर्पण करणार आहोत. तर एक कमळ मी घेतो ताईंकडनं. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
आता हे स्वामींना आपण अर्पण करणार आहोत. आहा, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण श्री स्वामी समर्थांच्या मंदिरासमोर पोहोचलो आहोत. तुम्हाला कॅमेरामॅन दाखवू शकतो बघा, इथे समोरच आहे श्री स्वामी समर्थांचं मठ, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ आहे. आणि या मठाच्या समोरच जर तुम्ही स्वतःचं व्हेकल घेऊन आला असाल, स्वतःचं काही वाहन घेऊन आला असाल तर पार्किंगला सुद्धा इकडे जागा आहे बघा, संपूर्ण मोठी जागा इकडे तुम्ही गाड्या आपल्या पार्क करू शकता. आणि आता आपण तर चालत आलेलो आहोत, आपण जाणार आहोत मठामध्ये. इकडे एक श्वान आलेला आहे आणि त्याला सुद्धा संपूर्ण असं नाम लावून सजवण्यात आलेलं आहे. जरा जवळनं दाखवू शकता तुम्ही, हे बघा, याला सुद्धा नाम लावून छान सजवण्यात आलेलं आहे. खूप सुंदर असं वाटतंय. आता याला बघून मलाही असं वाटतंय की मी पण असं नाम इथे कोरून घेऊ. तर इथे दादा आहेत, ते दादांकडनं आता नाम बनवून घेतो मी सुद्धा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो, सेवा करायची सेवा स्वामी.
हा बघा, हे सेवा करायला इकडे आहेत सेवेकरी, हे नाम लावतात. हे बघा, आता आपला मित्र रुपेश आहे, याचं सुद्धा स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, त्याला हे नाम लावतायत. श्री स्वामी समर्थ. खूप छान वाटतंय. आता आपला मित्र आहे मुकुल, याला सुद्धा नाम लावतायत. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आता इकडे बोर्ड तुम्ही वाचला असेलच, विनामूल्य आहे, चप्पल स्टँड मध्येच काढा. तर मी चाललो आहे चप्पल स्टँड मध्ये काढण्यासाठी. काय मला बघून जरा जास्त वाईट वाटलं, एवढा सगळा बोर्ड इथे लावला असताना सुद्धा बाहेर बऱ्याच लोकांनी चपला काढलेल्या आहेत. मनापासून विनंती आहे, तक्रार नाही, विनंती की चपला मोफत मध्ये आहे तर तुम्ही स्टँड मध्येच ठेवा जेव्हा तुम्ही याल तेव्हा. स्वामींच्या मठाच्या इथे आतमध्ये आपण आलेलो. इकडे आहे गुरुसेवा विक्री केंद्र. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा माळा लावलेल्या आहेत, ज्यांना पाहिजे जप करण्यासाठी वगैरे त्या माळा आपण इकडे विकत घेऊ शकतो. इथे पूजेचं सामान सुद्धा मिळतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर्शनाला जाण्यासाठी इथे हातपाय आधी धुवावेत, मगच स्वामींच्या दर्शनासाठी मठामध्ये जावं. तुम्ही सुद्धा जेव्हा बाहेर नाही याल, स्वामींचं दर्शन घेण्यापूर्वी इथे हस्तप्रक्षालन, पादप्रक्षालन तुम्ही करा, मगच स्वामींकडे जा. आत आल्यावरच आपल्याला दिसते दादा केतकर यांची पवित्र समाधी. यांच्याच स्वप्नामध्ये स्वामींनी येऊन दृष्टांत दिला होता की मी येथे बावीस दिवस वास्तव्य केले. याच्या जवळच आहे एक औदुंबराचं झाड. या औदुंबराच्या झाडाखाली स्वामींची खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. या मूर्तीचं दर्शन घेऊया आपण आणि दर्शन घेतल्यावर मूळ गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. बघू शकता तुम्ही, गर्दी आहे थोडीशी आज गुरुवार असल्यामुळे. आता आपण जवळ आलेलोच आहोत गुरु कक्षाकडे.
संपूर्ण लाईन फिरून आलो दोन तीन राऊंड आणि आता उत्सुकता आहे स्वामींचं दर्शन घेण्याची. तुम्हाला सुद्धा दाखवतो, जर दाखवता आलं, पॉसिबल झालं या गर्दीमध्ये तर स्वामींचं दर्शन तुम्हाला सुद्धा मी आपल्या ब्लॉगद्वारे देतो. तर गुरुकक्षात आपण बघू शकता स्वामींची उभी अशी प्रतिमा आहे आणि त्यांच्या पायाजवळ दादा केतकर बसले आहेत, ज्यांनी इकडे हा मठ उभारला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. त्यांचं आता आपण दर्शन घेऊया. तुम्ही सुद्धा दर्शन घेऊ शकता त्यांचं. बघा, खूप सुंदर असं दर्शन झालंय, खूप बरं वाटलं एवढा वेळ थांबून, छान दर्शन होत आहे. आणि इथूनच पुढे मठात जाण्यासाठी रस्ता आहे. गुरुकक्षातनं बाहेर आल्यावरच गणपतीची मूर्ती दिसते आपल्याला. गणपतीच्या मूर्तीनंतरच आता आपण चाललोय गाभाऱ्यामध्ये, मुख्य गाभाऱ्यामध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज की जय. विठ्ठल रूपामध्ये स्वामींची अप्रतिम अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते गाभाऱ्यातनं बाहेर आल्यावरच. आता पुढे आलोय स्वामींच्या शयन कक्षेमध्ये. बघू शकता इकडे थोडासा अंधार आहे, पण स्वामींच्या पादुका इथे आहेत आणि फोटो सुद्धा छान ठेवण्यात आलेला आहे. स्वामींच्या शयन कक्षेच्या इथनं बाहेर आलं की ते खाली जाण्याचा रस्ता आहे. ते सगळे ध्यानस्थ बसलेले असतात. तर खाली जाऊन बघूया आपण आपल्याला काय बघायला मिळते. बघा, ध्यान मंदिरात अगरबत्ती लावू नये, ध्यान मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. ते जास्त मोठ्याने बोलता नाही येणार. स्वामीची छान अशी मूर्ती इकडे आपल्याला बघायला मिळते. पूर्णपणे इथे अंधार आहे, शांतता आहे, खूप प्रसन्न वाटते इथे. हे आरतीची तयारी करतायत दादा, बघू शकता माईक चेक करतायत. तर थोड्या वेळातच आरती सुरू होणार आहे इथे.
Hello, hello, check, hello, hello,
हे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा असेल तर जप माळ सुद्धा इकडे अवेलेबल आहे. जप झाला की ती माळ पुन्हा जागेवर ठेवायची, अशी छान अशी व्यवस्था सुद्धा इकडे केलेली आहे. स्वामींची पालखी सुद्धा इथे ठेवण्यात आलेली आहे. आरतीसाठी बघा सगळ्यांनी बसून आपली जागा घेतलेली आहे. महिला उजव्या बाजूला आहेत आणि पुरुष सगळे डाव्या बाजूला आहेत.
hello, hello,
इथे बघू शकता मृदुंग सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि बाहेरच गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पाच्या वरती शेषनाग आहे.
hello, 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 check, hello, hello,
खूप सुंदर अशी मूर्ती आहे इकडे. बघा जागा नसल्यामुळे खालीच बसले तिकडे सगळे आणि वरती सुद्धा सगळे मंडळी बसलेली आहेत इकडे.
hello, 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 hello.
आणि आता थोड्याच वेळात सुरू होणारे आरती, गुरुवार असल्यामुळे खूप सुंदर अशी गर्दी सुद्धा झालेली आहे स्वामी भक्तांची. प्रसन्न असं वातावरण इकडे, तुम्ही येऊन खरंच अनुभवा.
नैवेद्य चाललाय, बघू शकतो आपण. असा वाजत गाजत नैवेद्य जातो स्वामींसाठी. स्वामींचा नैवेद्य आलेला आहे, बघू शकता हो. अन्नछत्रासाठी रांग लागलेली आहे मोठी. बघा, अन्नछत्रामध्ये आपण आलो आहोत. इकडे संपूर्णपणे अन्न बनवलं जातं मागे आणि इकडे नंतर जेवायची पंगत बसते. पंगत बसायला तुम्ही बघू शकता, एका वेळेला चारशे ते पाचशे जण जेवू शकतात, एवढा मोठा एरिया आहे. आणि भारतीय बैठक, मांडी घालून बसायचं आणि जेवायचं. आता आपण दाखवतो तुम्हाला जेवण कुठे कसं मिळतं ते दाखवतो. बघा, इकडे सगळे सेवेकरी उभे आहेत इथे पुरुषांच्या लाईनमध्ये. स्वइच्छेने संपूर्ण विनामूल्य इथे सेवा करण्यासाठी येतात. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. बघू शकता, स्वामींच्या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे इकडे. आणि सगळे भक्त आलेले आहेत इकडे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. महाप्रसाद झालेला आहे सुरू.
आज गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि वातावरण सुद्धा खूप प्रसन्न आहे इथलं. गर्दी झाल्यानंतर कोणाला जर दुसऱ्यांदा घ्यायचं असेल अन्न तर हे इकडे असे उभे आहेत, म्हणजे सेकंड टाइम ज्यांना घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. आजचा मेनू बघू शकता तुम्ही. आज राईस आहे, डाळ आहे, ही मिक्स भाजी आहे ना, वाटाणा बटाट्याची मिक्स भाजी आहे. आणि यात काय, अच्छा, ज्यांचा उपवास असेल त्यांच्यासाठी उपवासाची साबुदाणावाली खिचडी आहे. आणि इकडे आहे चटणी. सुंदर असा मेनू आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. मी सुद्धा जेवण्यासाठी आता ताट घेतलेलं आहे. बघू शकता डाल राईस, जसं तुम्हाला मगाशी बोललो, वाटाणा बटाट्याची भाजी आहे, जिलेबी आहे स्वीटमध्ये, लोणचं आणि पापड. खूप सुंदर असा मेनू आहे. ताट पण खूप छान सजवून घेतलेलं आहे आणि चव सुद्धा खूप छान आहे. खूप सुंदर जेवण आहे. महाप्रसाद, प्रसाद म्हटल्यावर चव सुंदर असणारच म्हणा. त्या पळसदरीच्या मठाची एक आवडलेली गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, वरती पाटी आहे. जेवण झाल्यानंतर स्वतःचं ताट स्वतः धुवायचं, स्वच्छ करायचं आणि मग ते सेवेकरींकडे द्यायचं. खूप छान पद्धत आहे.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव दादू दरेकर. मी मठामध्ये या अखंड सेवा करत आलो आहे आणि अजूनही माझी सेवा चालूच आहे. प्रथमतः या मठाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर बाजूला असलेल्या तलावाच्या काठी एकशे आठ हवनयुक्त पारायण झालं. त्यानंतर दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर एकोणीसशे पंच्याण्णव साली या मठाचं भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्याच्या नंतर अवघ्या बावीस दिवसामध्ये या मठाचं बांधकाम पूर्ण झालं. बांधकाम होत असताना स्वामींनी अनेक रूपामध्ये या ठिकाणी भाविकांना दर्शन दिलेलं आहे. अगदी उंच वानराच्या रूपामध्ये येऊन सुद्धा स्वामी भाविकांना दिसलेले आहेत आणि मागच्या शेतामध्ये अदृश्य झालेले आहेत. असे बरे बरेच अनुभव आणि अनेक वेळा असं दर्शन स्वामींनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच आता या मठामध्ये दत्तजयंती उत्सव, स्वामींचा प्रकट दिन, गुरुपौर्णिमा आणि समाधी दिन असे कार्यक्रम या ठिकाणी सादर साजरे होत असतात. तसेच दर गुरुवारी महाप्रसाद, गुरुवार, रविवार, शनिवार आणि पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद असतो. तसेच अनेक बाहेर गावाहून या ठिकाणी अनेक पालख्या येत असतात. त्या पालख्यांचं अगदी जल्लोषामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जातं. तसेच भविष्यामध्ये आपल्याला या मठाच्या वतीने एक अन्नछत्र म्हणून बाहेर उभारणी करायची आहे. आता रक्तदान शिबिर आहे, कधी आरोग्य शिबिर असतो, कधी डोळ्यांचं शिबिर असतो आणि असे अनेक शिबिर किंवा असे बरेच प्रकार या ठिकाणी असे होत असतात. आणि ते शाळेतल्या मुलांना एक शाळा पण मठाच्या वतीने दत्तक घेतलेली आहे, प्राथमिक शाळा. आणि शाळेच्या मुलांना सुद्धा शालेय उपयोगी वस्तू किंवा ड्रेस, रेनकोट, दप्तर सर्व सर्व जे शाळेला लागतं ते सर्व सहित आपण या मठाच्या वतीने त्यांना पुरवत असतो. अक्कलकोटहून मुंबईला जात असताना या ठिकाणी बावीस दिवस वास्तव्य केलं, असं दृष्टांत राधाना झालं आणि एका पुस्तकामध्ये सुद्धा ते लिखित आहे की या ठिकाणी स्वामींनी बावीस दिवस वास्तव्य केलं आणि म्हणूनच मठाचं बांधकाम सुद्धा बावीस दिवसात पूर्ण झालं.
अच्छा. हा हा तेच मी तुम्हाला विचारणार होतो, हा योगायोग आहे का ठरवून केलेला आहे?
हा योगायोग हा योगायोगच आहे की मठाचं काम सुद्धा बावीस दिवसात पूर्ण झालं, करून घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे स्वामींनीच ते आपल्याकडनं करून घेतलं. बरोबर आहे. बघा,
तसेच अनेक कार्यक्रमाला स्वामी सुद्धा या ठिकाणी अगदी महारोग्याच्या रूपात कुठल्याही रूपामध्ये येऊन या ठिकाणी भाविकांना दर्शन देत असतात,
बरोबर, स्वामी सुद्धा आपली परीक्षा घेतात की तुम्ही तेवढी सेवा करताय की नाही जशी आम्ही केली.
परीक्षा घेत असतात. हो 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 हो
बरं, तुम्हाला स्वामींचा आता काही वेगळा असा अनुभव आलेला आहे का? म्हणजे तुम्ही काय सांगू शकता का?
स्वामींचा अनुभव खूप वेळा आलाय, सांग सांगू तेवढं कमीच आहे. मला स्वतःला स्वतःला आलेला अनुभव आहे.
हा, नाही एक हा
या स्वामींची पायाभरणीचं काम चालू होतं गाभाऱ्याचं आणि त्यावेळी आम्ही बैलगाडीने तलावातून बैलगाडीने पाणी घेऊन येत होतो आणि लहान होतो मी, एक बा तेरा चौदा वर्षाचा असेल मी त्यावेळी.
हा अच्छा.
आणि बैल घेऊन दुपारची सुट्टी झाली आणि बैलांना तळ्यावर धुण्यासाठी गेलो आणि बैल पाण्यामध्ये घेऊन गेलो, बैलासोबत मीही पाण्यामध्ये गेलो, अक्षरशः बुडालेलो होतो.
हा. अरे वा. हा.
स्वामींचा धावा केला आणि शेवटच्या क्षणाला मला बैलाची शेपटी माझ्या हातामध्ये आली आणि ते शेपटीला पकडून मी बाहेर निघालो.
अरे वा, म्हणजे
ही हा सर्वात मोठा अनुभव माझा सुरुवातीला स्वामींच्या पाया भरणीला आलेला अनुभव.
ऐकून सुद्धा काटा आला अंगावर.
हो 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 हो
स्वामी आहेत याची प्रचिती तुम्हाला स्वतः झालेली आहे.
हो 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 अगदी माझ्या सोबत जे होते ते सुद्धा मला मी पाण्यामध्ये बुडवलेलं बघून पळून गेले, परंतु शेवटच्या क्षणाला माझ्याकडून बैलाचा कासरा सुटला पण शेवटच्या क्षणाला माझ्या शेपूट हातात आले आणि त्या शेपटीला धरून मी बाहेर आलो.
हा हा.
हा सर्वात मोठा अनुभव आहे माझा.
तर मित्रांनो, आपण स्वामींचं छान दर्शन घेतलंय, महाप्रसाद घेतलाय, स्वामींचे सगळे अनुभव आपण ऐकलेत. अनुभव तर असे होते की म्हणजे अंगावर काटा आला माझ्या, खूप सुंदर असे अनुभव होते. स्वामींचे उत्सव तुम्ही बघितले, दर गुरुवारी अशा प्रकारचा उत्सव असतो, भजन कीर्तन असतं आणि दत्त जयंतीला व स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी इथे खूप भव्य असा सोहळा असतो. म्हणजे एवढ्या प्रमाणात सोहळा असतो की इकडे तुम्हाला पाय ठेवायला सुद्धा जागा मिळत नाही. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघालोय पुन्हा आपल्या घरी. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ भरभरून शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlog. भेटूया पुढच्या ब्लॉगपर्यंत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.